Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर मी आजचा व्लॉग किचनमध्ये डायरेक्ट चालू केलेला आहे, कारण मला जेवण बनवायचं होतं. आज संडे आहे, तर आज आम्ही बनवणार होतो मटण. साहजिकच मटण होतं म्हटल्यावर त्यासाठी लागणारी जी भा मसाल्याची तयारी आहे ती मी करत होते. इकडे कांदा, आलं, लसूण हे चांगलं भाजून घेते तेलामध्ये थोड्याशा, आणि त्याचबरोबर हे ओलं खोबरंही भाजायचं आहे. आणि एवढा गरम होते, एवढं गरम होते किचनमध्ये, एवढा घाम माझा निघाला, तुम्ही बघू शकताय, वैताग आलेला आहे. जून महिना संपत आला तरी अजून पावसाचा पत्ता नाही आहे. तुमच्याकडे पाऊस पडतोय का मला कमेंट करून सांगा बरं का. ज्या भागात तुम्ही बघ व्हिडिओ बघत आहात त्या भागात तुमच्याकडे पाऊस आहे का ते सांगा, आणि कोणत्या भागातून तुम्ही मला बघताय तेही कमेंट करून सांगा. कळलं का? म्हणजे मला कळेल आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत ते. सो आता किचनमध्ये जेवण बनवता बनवता मी इकडे जे किचन ओटा आहे ते आवरायला घेतलेला आहे. इकडे गुलाबजामचं मला पाकिट मिळालं, ते कधी करायचं आहे मला माहीत नाही, पण ते आणून नक्कीच ठेवलेलं आहे. आणि गरमी इतकी वाढली की मला अक्षरशः वैताग वैताग येतो किचनमध्ये काम करायचं म्हटलं तरी. आणि किचनच्या समोर उभं राहायचं म्हणजे आगीच्या समोर उभं राहून जेवण बनवणं म्हणजे अजून हालत बेकार. त्यामुळे मसाल्यासाठी जी काय तयारी करणाराची होती ती मी ऑलरेडी करून घेतली, म्हणजे मसाला वगैरे भाजून घेतला. सोबतच मला पुन्हा सारखं सारखं किचनमध्ये यायचं नव्हतं, यासाठी मला मा किचनचा ओटा वगैरे मी क्लीन करत होते. जे काय पसारा पडत होता उरलेलं सगळं काढून ठेवत होते. इकडे मसाल्यासाठी लागणारं जे काढत होते, मसाला भाजत भाजत माझं तेही काम चालूच होतं. इकडे एका साईडला मी भात लावला होता, एका साईडला मटण शिजायला टाकून दिलं होतं आणि इकडे मसाल्याची तयारी चालू होती माझी. तर कोथिंबीर वगैरे मी साफ केली आणि ती इकडे आणून दिली. ओलं खोबरं आणि सुकं खोबरं असं दोन्हीही खोबरी मी वापरते, त्यामुळं ओलं खोबरं थोडं कमी लागतं. मट मटणाच्या ज्यावेळेला आपण बनवतो रस्सा किंवा हे, त्यामध्ये सुकं खोबरं असेल तर त्याची जे भाजल्यानंतर जी स्मेल येते त्यामुळं रस्सा आपला मस्त चविष्ट होतो. त्यामुळं जर मटणाचा म जेवण बनवत असाल त्यावेळेला सुकं खोबरंही नक्की वापरा. त्यामुळे थोडंसं मी सुकं खोबरं यामध्ये घातलं होतं, तर तुम्ही नक्की घालू शकता. मग आता धणा, जिरा, तीळ आणि कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि ओलं खोबरं, सुकं खोबरं एवढ्या सगळ्याचं वाटण करायचं होतं आणि त्यामध्ये मी कोथिंबीर घातली होती. आता जे उरलेलं ओलं खोबरं होतं ते मला फ्रीजमध्ये साठवून ठेवायचं आहे. आता इकडे बाजूला तुम्हाला आवाज येतो तो माझ्या पिल्लूचा आहे, त्याच्याकडे इग्नोर करा. आणि जे ओलं खोबरं आहे ते एका स्टीलच्या डब्यामध्ये घालून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
किचनमधून पटकन बाहेर पडण्यासाठी माझीही धावपळ चालू होती, त्यामुळे पसाराही मला पटापट आवरायचा होता. आणि हे जे मी डीमार्टमधून कॉफी मेकर आणलं आहे, म्हणजे कॉफी बन ज्यांना आवडते त्यांच्यासाठी हे उपकरण खूप सुंदर आहे, कारण पटकन साखर आणि कॉफी मेल्ट होते याच्यामुळं आणि तुम्ही मस्त कॉफी मिक्स फेसाळलेली कॉफी बनवू शकता याच्यामुळं. आता इकडे मसाला थंड होतोय तोपर्यंत म्हटलं काय करायचं, तर भांडी घासून घ्यायची, कारण नंतर जेवल्यानंतर पडणारी भांडी आणि आताची जेवणा करतानाची भांडी, ही सगळी भांडी एकत्रित झाली की खूप जास्त भांडी पडतात. त्यामुळे जेवण बनवता बनवता तिकडे थोडंफार थंड होतंय तोपर्यंत इकडे भांडी वगैरे घासून घ्यायची, जेणेकरून आपल्याला परतची पडणारी भांडी ती कमी पडतात, कारण भांडी घासायला आपल्याकडे कोण येणार नाही ना, त्यामुळे आपल्यालाच करायचे. त्यामुळे नंतर एका वेळेला तासन तास उभा राहून भांडी घासण्यापेक्षा थोडी थोडी असतील त्यावेळेला भांडी घासण्याला कधीही ओके. त्यामुळे मी आधी म्हटलं चला ही भांडी सर्व घासून घेते आणि मग ओटा क्लीन असेल तेव्हा मग भाकरी वगैरे बनवायला सोप्या पडतील आणि पटापट होऊन जातील. तर मंडळी मी मटण ऑलरेडी शिजायला घातलं होतं, त्यामध्ये चटणी वगैरे घातली नव्हती, फक्त हळद मिठामध्ये हे मटण शिजवून घेतलं होतं दोन शिट्ट्या काढून. आतला ते हळद मिठाचं मटण आमच्या निधीला खूप आवडतं आणि निशांकलाही मी तसंच देते, कारण ते खूप छान लागतं खायला. त्यामुळे ते काढून ठेवलं होतं मुलांच्यासाठी, कारण नं मटण म्हटलं की थोडंसं तिखटपणा असतोच मट जेवणामध्ये, त्यामुळे रस्सा थोडा सॉफ्ट असेल तर मुलंही आवडीनं मटण वगैरे खातात. त्यामुळं निशांक आणि निधीसाठी हे हळद मिठातलं थोडंसं मटण आणि रस्सा बाजूला काढून ठेवला आणि सोबतच मी इकडे रस्सा आणि आपलं सुकं मटण ते बनवून घेते. तर कोल्हापूरमध्ये आमच्या कधीतरी क्वचितच पांढरा रस्सा केला जातो, पण मटण सुकं मटण आणि तांबडा रस्सा हा हमखास बनवला जातो. मगाशी मसाल्याचं जे वाटण बनवून घेतलं होतं ते इथलं थोडं थोडं वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. त्याला तेल सुटेपर्यंत छान फ्राय करून घेते. त्यामध्ये हळद, मीठ, मसाला, जे काही आपला कांदा लसूण मसाला असेल तो सर्व घालून घेते आणि नंतर मग मस्त दोन्ही बाजूला फोडण्या मारते. फोडणी म्हणजे फोडणी आता ऑलरेडी चालूच आहे. एकीकडे सुकं मटण होईल आणि एकीकडे रस्सा होईल.
तर इकडं जे रस्स्यासाठी लागणार आहे तो रस्सा मी तिकडे व्हाईट स्टॉक टाकून काढून घेतला रस्सा बनवण्यासाठी आणि जे सुकं सुकं मटण होतं ते मी इकडे आपलं सुकं मटण बनवण्यासाठी तयार केलं. त्यामुळे दोन्ही एका वेळेला फोडण्या मारल्यामुळे माझं काम हलकं झालं, कारण किचनमध्ये खरंच खूप गरम होते. उरलेला जो मसाला आहे तो स्टोअर करून ठेवला फ्रीजमध्ये आणि नंतर यामध्ये गरम पाणी घातलं आणि ते पुन्हा त्यामध्ये ॲड केलं, म्हणजे रस्सा थोडासा वाढवला. गरम पाणी घालायचं कारण एखाद्या वेळेला फोडणी घातली असेल आणि नंतर मग थंड पाणी घातलं तर त्याची टेस्ट निघून जाते. त्यामुळे मटणाचे वगैरे तुम्ही मसाल्याच्या ज्या वेळेला ग्रेव्हीच्या भाज्या करत असाल किंवा रस्सा बनवत असाल त्यावेळेला गरम पाणी त्यामध्ये घालायचं, त्यामुळे त्याचा कलर इन हा तसाच राहतो आणि रस्स्याला पण टेस्ट खूप छान येते. सो इकडे मी दोन्ही आता हे बनवायला ठेवले आणि पटापट भाकरी घालून घेते, म्हणजे आपला जेवण तयार होईल. तर मंडळी मी गावाकडून भाकरीचं पीठ आणलं होतं येताना, सासूबाईंच्याकडून तिकडे बनवून आणलं होतं, त्यामुळे त्याच्या भाकरी ज्या आहेत त्या परफेक्ट मस्त होतात. जे इथे दळलं जातं ते पीठ तेवढ्या पण व्यवस्थित अशा भाकरी होत नाहीत, त्यामुळे शक्यतो मी गावाकडून येताना घेऊन येते, कारण तेवढा महिनाभर जातो आणि नंतर जर बनवायचं झालं तर मग इथे दळून आणते, पण तेवढ्या मला भाकरी त्याच्या आवडत नाही. जसे गावाकडचं जे पीठ असतं तिकडे काय सगळे जास्तीत जास्त भाकरी बनवल्या जातात, त्यामुळे जी गिरणी वगैरे असते, मोठी गिरणी असतात त्या त्यावरती ते दळलं जातं, त्यामुळे त्याची जे हे असतं ते खूप छान पीठ असतं, त्यामुळे भाकरी मस्त येते, पटापट बनते आणि छान फुगतात पण आणि खायलाही टेस्टलाही छान लागतात. त्यामुळे गावाकडून येताना मी पीठ बनवून आणते शक्यतो, आणि जर नाहीच जमलं मला इथे बनवता तर मी गावाकडून आईकडला बनवून द्यायला सांगते. म्हणजे गावाकडचं पीठ मला शक्यतो आवडतं भाकरी बनवण्यासाठी. तुम्ही कुठे बनवताय ते कमेंट करून सांगा.
आणि किचनमध्ये उभारून उभारून माझा घाम निघाला. तर ही झाली आमची मस्त अशी मटणाची यम्मी यम्मी थाळी तयार. तर तुम्ही या जेवायला मंडळी. आणि इकडे पोरंही जेवायला बसलेत. निशांकचं ऑलरेडी जेवण झाले, आता निधी बसले, तिला मोबाईल ठेव आणि जेव म्हणून सांगत होते, त्यामुळे तिलाही मटण म्हटलं की खूप उत्साह येतोय खायला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. तर आजचा व्लॉग मी थोडासा लेट स्टार्ट केला आहे. ॲक्च्युली सकाळपासूनचा एक व्लॉग मी बनवला होता जो यापूर्वी मी अपलोड केलेला आहे, पण त्यानंतर मी आता नवीन व्लॉग स्टार्ट केला आहे कारण आम्ही जाणार आहे सईच्या बड्डेसाठी. सो त्याच आधी आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये थोडीसं शॉपिंग करण्यासाठी, बड्डे गिफ्ट वगैरे आणायचं आहे तर ते आणण्यासाठी. हा, त्याचबरोबर मी परवा दिवशी लोणचं घातलं थोडंसं, पण अजून थोडं मला लोणचं घालायची इच्छा होते, <laughs> जरा वेगळ्या पद्धतीनं हे घातलं ते थोडं वेगळ्या पद्धतीने घातलं, आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने लोणचं मला घालायचं आहे. सो म्हटलं चला, ऊन आहे अजून, पावसाची तर सुरुवात नाही आहे, तोपर्यंत छान असं आपण बनवू शकतो लोणचं. म्हणून म्हटलं आज पुन्हा एकदा लोणच्याच्या कै ज्या कैरी आहेत त्या कैरी आणायच्या, त्या तिथूनच तोडून आणायच्या, यासाठी मी आता मार्केटला चालले. त्याचबरोबर आज संडे आहे, त्यामुळे भाजीपाला आठवड्याभराला लागणारा सगळा भाजीपाला आम्ही संडेला आणतो, तो साफ वगैरे करून ठेवतो, त्यामुळे आठवडा सुरळीत जातो. कारण निधीची शाळा, आहोंचं ऑफिस आणि माझं काम या सगळ्यामधून वेळ मिळत नाही. आणि निशांगला ना काहीतरी पाहिजे असेल तर जाम चिडचिड करतो, त्यामुळे वेळ मिळत नाही. अशा वेळेला आपल्याकडे नीटनेटकी केलेली भाजी असेल तर पटकन स्वयंपाक व्हायला मदत होते. सो आम्ही आज संडेला सगळी भाजी आणायला चाललो. Let's go. तर मंडळी आम्ही आता तयार झालोय, निशांग, निधी आणि आहो हे इकडे आहेत. सो आम्ही आता चाललोय सईच्या बड्डेला. तर चला बड्डे सेलिब्रेशन करून येऊया. वेळ झाला ॲक्च्युली, आम्ही खूप लेट आहे, त्यांनी साडेसातलाच बोलवलं होतं, साडेआठ झाले. जाऊन येतो पटकन. काढू नको, पिशवीच दे, पिशवीच दे, पिशवीच दे ग.
असू दे, काढू.
<laughs> ए जा तू फोटो काढ एक.
आहे आहे.
Happy birthday Sai. हा <laughs> उभा फोटो काढा आणि आडवं शूटिंग करा.
शूटिंग चालू आहे.
हा, ते बंद करून उभा फोटो काढा. पहिला बर्थडे म्हटला की ती आपण ठरवलं मोठ्याने करायचा झाला तरी मुलंही त्या बड्डेला आपल्याला साथ देतील की नाही याची गॅरंटी नव्हती. सई पण या बड्डेला किरकिरपणा करत होती, तिला मम्मीला सोडून कोणाकडेही जायचं नव्हतं. एवढी मुलं आली होती खेळायला किंवा काय करायला, त्यांच्याकडेही जायचं नव्हतं आणि तिची किरकिरपणा चालूच होता. आणि त्यांनी नाश्त्यासाठी दिले होते समोसे आणि पॅटीज. सो आम्ही ते खाल्ले आणि निघालो. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तसं बघायला गेलं तर निधीची शाळा वगैरे चालू झाली आहे, निशांकचं पण रुटीन इकडे तिकडे माझं बसवायला चालू आहे, त्यामुळे सगळा गोंधळ होते. प्रॉपर व्हिडिओ मला असे शूट करायला मिळत नाही आहेत आणि माझं कामही चालू आहे थोडं बॅकग्राऊंड म्हणजे बाकी सगळ्या गोष्टीचं, त्यामुळे थोडाफार तो लेट होतो आहे व्हिडिओ यायला किंवा एडिटिंग करायला. व्हिडिओ जरी शूट केला तर ते एडिटिंगला वेळ नाही मिळत आहे, त्यामुळे व्हिडिओ शूट एडिटिंगमुळे थांबतायत. सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. बाय.